निवडणुका येताच यांचे डोके फिरतात. मुंबई गुजरातमध्ये मिळवणार, मुंबई तोडणार, झोपडपट्टी अदानी अंबानींना देणार ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची नाटकं लोकांना माहीत झाली आहे. मुंबई तोडायची कोणाच्या बापाची हिंमत नाही, असं पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आयोजित पत्रकार परिषदेत म्हटलं आहे.
मुंबई गिळण्याचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीस हे करणार आहेत, असं संजय राऊत म्हणाले.
या येणाऱ्या निवडणुका जसजसं जवळ येतील ना त्या त्या टायमाला यांचे डोके हे फर फिरणार आहेत. आता मुंबई गिळण्याचे प्रकार सुरू करतील, काही दिवसांनी धारावी झोपडपट्टी अदानीला दिलाय म्हणून त्याच्यावर भाष्य करतील, काय झालं मोर्चा काढून. हे सगळे जे काही नाटकं आहेत ना हे लोकांनी आता पाहिलेले, कंटाळले आहेत लोक यांना. मग जसं आता निवडणुकीचं बिगुल वाजेल त्या दिवशी सांगतील महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे, आता मुंबई गुजरातकडे जाईल. हे असे बेताल वक्तव्य करून त्यांनी लोकांची दिशाभूल केलेली आणि त्यांना असं वाटतं की मुंबई तोडण्याची भाषा जर आपण केली तर मतदार हा जागरूक होऊन आपल्याला मतदान करतो. परंतु मतदार आता हे ओळखून आहे, मुंबई तोडायची कोणाच्याही बापाची हिंमत नाही, कोणी तोडू शकत नाही. आणि गिळायचं तर सोडाच, मुंबईमध्ये यायला लोक मरतायत, लोक मुंबई ही जवळ करायला प्रयत्न करतायत आणि म्हणून मुंबईचं असलेलं महत्व किंवा मुंबईचं असलेलं एक डिमांड हे कायमस्वरूपी राहणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे हे सर्वांना अभिमानास्पद आहे, त्याला कोणीही तोडणार नाही आणि राजकारणासाठी त्याचा वापर जे करतायत त्याला त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता थांबणार सुद्धा नाही.